आणि आपला मराठी ऑडियन्स हा इतका साधा नाही आहे हो. म्हणजे बोलू नये पण तो थोडासा खडूस आहे. तुम्ही कसे दिसताय त्याला नाही कळतो, महत्त्व नाही त्याचं. तुम्ही काय करताय हे बोला. मी नेहमी सांगतो की तुम्ही काय करताय हे बोला, तुम्ही दिसताय ही इमटेरियल गोष्ट आहे, ते आम्हाला नको आहे. तुम्ही कसं काम करताय आणि तुमचा कॅरेक्टर तुम्ही कसं आमच्यापुढे हे ठेवता ते आम्हाला सांगा. हे तसं नसतं तर दादा कोंडके, निळू फुले, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांना मराठी चित्रपटसृष्टीत हिरो व्हायचा काही अधिकार नव्हता, कारण आम्ही खानदानी चेहरे घेऊन लोक आलेलो जन्माला लोकांना. पण तरी देखील आमच्या बाबतीत, आम सगळ्यांच्याच बाबतीत म्हणून मी, लोकांनी चेहरा हा गोष्ट इमटेरियल ठरवली आणि ज्यांनी ज्यांनी चांगले काही कामं केली त्यांना त्यांना ते सतत पाठीशी उभे राहिले. आणि त्याचंच हे फलित जे आहे या सगळ्या गोष्टीचं, तेच म्हणजे हा आजचा पुरस्कार.